नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नवीन वर्ष दोन हजार चोवीसची सुट्ट्यांची यादी जाहीर, महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक. मित्रांनो, तर काय संपूर्ण सुट्ट्या त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, नवीन वर्षाचं कॅलेंडर आलं की आपल्यापैकी बरेच जण लोक सर्वात आधी त्यातील सुट्ट्या पाहतात. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक सुट्ट्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. नव्या वर्षात राज्यातील नागरिकांना एकूण चोवीस पब्लिक हॉलिडे मिळणार आहेत. पाहूया त्या सुट्ट्यांची संपूर्ण यादी. यातील तीन सुट्ट्या रविवारी आलेल्या आहेत, तरीसुद्धा ती सुट्टी या यादीमध्ये आहे. ती कशी काय ते तर मलासुद्धा काही कळालेलं नाही की रविवार असूनसुद्धा परत ते या तारखा का दिलेल्या आहेत तीन सुट्ट्या. तर तुम्ही पाहतात नव्या वर्षात सुट्ट्या सव्वीस जानेवारीपासून सुरुवात होते एकोणीस फेब्रुवारीला. ते आता परिपत्रकात आपण पुढे पाहणारच आहोत. तर या सुट्ट्या परिपत्रकात पाहूया. तर पहा, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग एक मध्य उपविभाग. तर मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागाचा हा परिपत्रक आहे. सार्वजनिक सुट्ट्याबाबत दोन हजार चोवीसच्या सार्वजनिक सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या कोणत्या दिवशी आलेल्या आहेत त्याप्रमाणे दिवससुद्धा आहे, तारीखसुद्धा आहे. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस शुक्रवार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार आहे. महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार. होळी दुसरा दिवस पंचवीस मार्च दोन हजार चोवीस सोमवार आहे. गुड फ्रायडे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार. गुढीपाडवा नऊ एप्रिल मंगळवार. रमजान ईद गुरुवार. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रविवार आहे. रामनवमी सतरा एप्रिल बुधवार. महावीर जन्म कल्याणक एकवीस एप्रिल रविवार. महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार चोवीस बुधवार. बुद्ध पौर्णिमा गुरुवार. बकरी ईद सोमवार सतरा जूनला आहे. मोहरम सतरा जुलै बुधवार. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट गुरुवार. पारशी नववर्ष पंधरा ऑगस्टला गुरुवारीच येत आहे. गणेश चतुर्थी सात सप्टेंबर शनिवार. ईद मिलाद सोळा सप्टेंबर सोमवार. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर बुधवार. दसरा बारा ऑक्टोबर शनिवार. दिवाळी शुक्रवार एक नोव्हेंबरला. त्यानंतर दोन नोव्हेंबरला पाडवा शनिवार. गुरुनानक जयंती पंधरा नोव्हेंबर आणि ख्रिसमस पंचवीस डिसेंबरला बुधवार. अशा प्रकारे ह्या सुट्ट्यांची यादी आहे. आणि केवळ बँकांसाठी एक एप्रिल रोजी ही सुट्टी सोमवार आहे. त्या दिवशी वार्षिक लेखे पूर्ण करण्यासाठी बँकेंना सुट्टी असते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हे परिपत्रक आपण पाहिलं. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.